सांगून राहिला बा.
ऑफ the सन. यातला जो तुम्हाला मधातला भाग दिसत आहे त्याला कोर असे म्हणतात आणि जो पिवळसर भाग दिसत आहे त्याला कन्व्हेक्टिव्ह रेडिएक्टिव्ह झोन असे म्हणतात. हा जो शेंद्री कलर केशरी रंगाचा भाग दिसत आहे त्याला रेड कन्व्हेक्टिव्ह झोन असे म्हणतात. सूर्य हा एक तारा आहे. सूर्य गोल आकाराचा आहे. सूर्याच्या ह्याच्यात वायू असल्यामुळे सूर्य चमकतो. सूर्य पांढरा आहे, पण वातावरणामुळे तो पिवळा दिसतो. सूर्य अंदाजे 4.6 अब्ज वर्ष जुना आहे. सूर्याचा तापमान 5000 अंशापेक्षा जास्त आहे. सूर्य हा आपल्याला सूर्याचा प्रकाश 8 मिनिट 30 सेकंदात पृथ्वीवर पोहोचतो. सूर्याचा प्रकाश आपल्या आपल्या कामासाठी आपल्याला उपयोगी पडते. सूर्य झाड, वनस्पती यांना अन्न बनवण्यात मदत करते. Thank you.